M P S C smart स्टडीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा कालावधी इसवी सन अठराशे पंचवीस ते अठराशे एकाहत्तर आहे. त्यांचा जन्म अठराशे पंचवीसमध्ये कुलाबा जिल्ह्यातील शिरवली येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव विष्णू भिकाजी गोखले असे होते. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी ख्रिश्चन धर्मप्रसारकांना उत्तर देण्यासाठी मुंबईत जाहीर व्याख्याने देण्यास सुरुवात केली होती. आपल्या व्याख्यानातून वैदिक धर्मावरील आक्षेपाचे खंडन करून वैदिक धर्म कसा महान आहे हे लोकांना त्यांनी पटवून दिले. विष्णुबुवांनी वर्तमान दीपिका या वृत्तपत्राद्वारे वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रतिउत्तर दिले. भावार्थ सिंधू, वेदोक्त धर्मप्रकाश, सुखदायक, राज्यप्र प्रकरणी निबंध, सहजस्थितीचा निबंध, बोधसागर रहस्य, सेतुबंधानी टीका इत्यादी ग्रंथ विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी लिहिले आहेत. त्यांचा मृत्यू अठरा फेब्रुवारी अठराशे एकाहत्तर रोजी झाला. असेच समाजसुधारकांविषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या M P S C smart study या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपण एम पी एस सीच्या पी वाय क्यू सिरीज चालू करणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका आणि पी वाय क्यू सिरीजसुद्धा पाहायला विसरू नका. चला तर मग thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.